Shri Swami Samarth. नमस्कार प्रेक्षकांनो, मी प्राध्यापक विशाल सर. तर बघा, लाडकी बहीण योजना बंद होणार, जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व सरकारी योजना, दहावी बारावी सरकारी नोकरी, विद्यार्थी शिष्यवृत्ती, सर्व शैक्षणिक अपडेट्स तुम्हाला भेटतील. अधिक माहितीसाठी गुगलवर Nana foundation dot net, Nana foundation dot net किंवा नाना फाउंडेशन डॉट कॉम या वेबसाईटला अवश्य सर्च करा. तसेच पीडीएफ फाईलसाठी टेलिग्राम जॉईन करा, लिंक डिस्क्रिप्शन आणि कमेंट सेक्शन मध्ये दिलेले आहे. तर बघूयात पूर्ण अपडेट. तर बघा प्रेक्षकांनो, महाराष्ट्रात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजना ही एक जुलै पासून सुरू केलेली आहे. परंतु ही योजना किती दिवस चालेल याविषयी एक धक्कादायक बातमी समोर आलेली आहे. व्हिडिओला पुढे जाण्याच्या आधी बघता बघता एक सेकंड लागतो, लाईक करा. भरपूर प्रेक्षकांनी लाईक केलेले आहेत, धन्यवाद. त्याचप्रमाणे तुम्ही फॉर्म भरलाय की नाही कमेंट करा. आपला जिल्हा देखील अवश्य कमेंट करा. काही अडचण असेल तरी कमेंट करा. तर बघा, लाडकी बहीण योजना याबाबत एक सर्वात मोठी धक्कादायक बातमी, किती दिवस ही योजना चालणार आहे याची पूर्ण माहिती आपण घेऊयात. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रेक्षकांनो, तरच लाडकी बहीण योजना सुरू राहील. राज्यात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेअंतर्गत महिलांना महिन्याला दीड हजार रुपये मिळणार आहेत. अशातच आता राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी याबाबत केलेल्या वक्तव्याची सध्या चर्चा होत आहे. राज्यात पुन्हा जर महायुती सरकार आले तरच लाडकी बहीण योजना सुरू राहील असे त्यांनी स्पष्ट केलेले आहे. यामुळेच राज्यात सत्ता बदल झाला तर लाडकी बहीण योजना बंद होण्याची भीती राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी व्यक्त केलेली आहे. म्हणजे त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे, जर पुढील तीन महिन्यानंतर विधानसभा इलेक्शन झाल्या त्याच्यामध्ये परत शिंदे फडणवीस सरकार, अजितदादा सरकार आले तरच हे दीड हजार रुपये योजना सुरू राहणार आहे, अन्यथा सरकार बदलले तर ही योजना बंद होऊ शकते, अशा प्रकारची भीती त्यांनी व्यक्त केलेली आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, सत्तांतर झाल्यानंतर ही योजना चालू राहील का बंद होईल? नक्की कमेंटमध्ये कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. परत भेटूयात नवीन अपडेट सोबत. त्याआधी जाता जाता तुम्हाला एक प्रश्न विचारतो, ही योजना चालू राहिली पाहिजे का बंद राहिली पाहिजे? कमेंट करा. आणि सर्वांनी फॉर्म भरलेत का कमेंट करा. काय अडचण असेल तरी कमेंट करा. पीडीएफ फाईलसाठी टेलिग्राम जॉईन करा. ओके, ठीक आहे, thank you. Swami Samarth.